ओ झालं गिन्नी गावात तोडून?
आताची तोडायला चालू केलंय.
आपल्या गिन्नी गावातला व्हिडिओ पाहून माणसं विचारित होते तुमचं गिन्नी एवढं वाढलंय, आमचं जास्त आला ना, कस काय?
हा, एक तर आपलं पहिलं पहिलीच कटिंग आहे, नवीन लावलंय आपण. आणि दुसरी गोष्ट अशी, त्याला आपण म्हणजे लावले किती पंधरा दिवसांना कोंबडी खत टाकलं होतं, नंतर परत एकदा चोवीस चोवीस टाकलं होतं, त्याच्यामुळे चांगलं वाढलंय.
हा त्याच्यामुळं बरोबर.
एवढं वाढलंय पण लई हिरवं गार आहे. ज्याला दिवसभर इथं तोडून टाकावं लागत, मग त्यात सुकवावं लागत आणि मग गायला घालावं लागत आहे.
म्हणजे काय पातळ शेण नाही टाकीत,
नुसतं पाणी पाणी नाही जात ना मग, त्याच्यामुळं. बरं आहे का?
भारी. मग काय
बरं आहे का मंडळी गिन्नी? काही जण म्हणतील बियाणं भेटन का? सध्या बियाणे विक्री बंद आहे, त्याला कांद्याच नाही आहे आणि गायांना चारा नाही आहे, त्याच्यामुळे कांद्या यायची वाट पाहायची बंद केलेली आहे आणि गायांना चालू आहे सध्या, असा विषय.
आज आपल्याला मकाला फवारा मारायचा आहे ना हो?
हा
कोणता फवारा मारायचा आहे?
आळा इसान मव्याचा.
हा ना, चला मी घेते मा कामावरून, थोडा तुम्ही किती गवत मग काय.
तू आवरून पटा, तू घे पटापट आवरून, मग जाऊ आपण औषध बिषध घेऊन येतो मी.
हा
काय दोन तर दोन तीन टाक्या मारायचे.
चालेल.
ये बाई स्मार्ट नेपियर इकडं कसं आहे
स्मार्ट नेपियर आता थंडीच्या दिवसातून निघालेले आपलं बाहेर, त्याच्यामुळे आता काय त्याला तुरा बिरा येणार नाही, त्याला जरा आता काळजी घ्यावा लागेल.
<coughs> येऊ शकतो बरं का.
बाहुबली गावात
ये बाई याला तुरा नाही निघला.
याला नाही निघला तर
नाही नाही, थोडा पुढं पुढं निघायचं मापाचे.
काही नाही, आता ही कटिंग होऊन गेलं मग काय टेन्शन नाही.
आता आहे ना प्रत्येक कटिंगला खत घालायचं याला, आणि सगळ्यांनी घातलं पाहिजे.
हा ना, लोक म्हणते बुवा नेपियरनी काही हे नाही होत.
जे म्हणतो ते का नेपियरला नाव ठेवीत होते ते सगळे बुकिंग करायला तयार आहे आता.
<laughs>
मग त्या नेपियर बिना काही नाही, दहा टक्के वीस टक्के का होईना चारा पाहिजे. सगळेजण अडचणीत आहे चाऱ्याच्या बाबतीत.
गोठ्यामध्ये नेपियर असलं म्हणजे कसं आहे बरं का मंडळी, गोठ्यामध्ये ना चाऱ्याची अडचण येत नाही. मका इतका पोषक नाही येतो पण त्याच्यासारखा चाऱ्याला आधार नाही. काय हो किटली का म्हणून भरून राहिले?
फवाऱ्याला
आणि विहिरीतून उपसायच ठरलं होतं ना.
नको म्हणा तुला त्रास.
बाई माय काळजीचे
चार किटल्या ठेवून आलोय तिथं होतो भरून.
आयो.
मी शेवट तीन टाक्या होणार आहे ना.
हा माझ्या काळजीचे धनी.
म्हणजे आपलं
चला मला लय पाणी उपसावं लागू नये म्हणून घरूनच पाणी भरून घेतलंय. विहिरीतून उपसायला लय ताण झाला असताना
तुला का म्हणजे काम आहे का जळ जळके म्हणले पाहिजे फक्त. काय व्हिडिओ काढायवरती आली काल नाही का ते बारा दिल्याचा व्हिडिओ होता.
व्हिडिओ काढाय पुरती जाती. हा
काही काही जळके म्हणतो ते नवऱ्यानं आधी माती खांडून ठेवली असन, मग ना माती लावली असन. काय लोकांना म्हणजे लोकांकडे किती वेळ आहे काम धाम सोडून.
बारा
अरे बाबा नो, माती खांडूनच ठेवली होती, ती रील आहे, ती रील बनवली, ती पाणी भरती नाही भरती, ती वावरात काम करती नाही करती. अरे काय लोकांना पंचायती बोलू त्या एक त्यात एक महाशय म्हणतो अं, असे काही व्हिडिओ ना काढू आमच्या मोबाईलला नाही आले पाहिजे. अरे तुला कोणी आमंत्रण दिलं का आमचे व्हिडिओ येऊन बघ म्हणून? माकड्या
नसले बघायचे तर तिथं पर्याय पण आहे.
असा असा म्हणतोय तो, जसं काय मी त्याच्या घरी गेलो, भाऊ निवता दिला, भाऊ मला फॉलो कर, आम्हाला फॉलो कर, तुझी गरज आहे, आणि मग व्हिडिओ बघ.
मग व्हिडिओ पाय.
काय राजा हो,
म्हणजे असे यंटमाडी व्हिडिओ काढू नका ना, आमच्या मोबाईल आले नाही पाहिजे. जर तुमची इच्छा आहे ना आमचे व्हिडिओ तुमच्या मोबाईल आले नाही पाहिजे, तुमच्याकडे पर्याय आहे ना, आमचा I D block करून टाका. बरोबर आहे का नाही? तुम्हाला सजेशन पण येणार नाही, व्हिडिओ पण दिसणार नाही, टेन्शनच घ्यायचं काम नाही, उगाच लोड घेत बसत काही जण. हे बाई आपला मकाचा प्लॉट आहे, याला आपल्याला आता फवारा मारायचा आहे. होय हो, मकाला तर अजून आळी दिसा ना, मग फवारा काऊन मारायचा आहे लगेच आळीचा?
आळे आले वावरत नाही ना, त्याच्यामुळे आधीच मारून द्यायचं. एक पुढं पुढं एका दार एका दार्दी आहे.
हा का, मी तरी म्हणलं म्हणलं अजून आळी दिसा ना, काय व्हाय ना, आधीच काऊन फवारा मारू राहिले.
हा चायले शेवाया पातळही होईना,
शेवाय पातळ व्हाय ना, मिक्सर मधून काढून आणायला लागत होत्या.
पाणी व्हायना शेवाळ्याचं.
त्या आधी डब्यात पाणी करून घ्यायला लागत होतं आपण.
म्हणलं ते न- पाच पंपाचं आहे ना, आपल्याला मारायचे दोन तीन पंप.
हा हा, मग मोजून घेतलं का?
हम्म
दोन तीन पंपाचं आपण आधी बाळाचं पाणी करून घेतलं असतं ना त्या शेवयांचं. आता काय करायचं?
चालू ते काय चालू आहे ना.
प्रयोग काडकीने हलवून घेते का?
हम्म झाकणात राहिले ना त्या.
मिक्स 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 वरच्या जाळीत.
हम्म
हो, एवढा वीस लिटरचा पंप भरून मला फवार मारायला पंप उचलन का मला?
हा मी थोडी वीस लिटरचा पंप देईन तो एक उचलून, फक्त दोन चार लिटर तो त्यात आ- औ- औषध राहीन का तवा देईन तो एक रील काढाय पुरतं.
मग मी म्हणलं बाय लोकांनी खरंच रील काढाय पुरतच, माणसांचं म्हणणं नाही खरं.
हा अन मग बाकीचे लोक काय आजबाजू आजबात करील काढायला, आणि का आपणच जगा वेगळं करतोय जरसं काहीतरी काही आपलं.
<laughs> मग म्हणायलाच जे म्हणते का रील पुरताच जाती, खरं काम नाही करीत, त्यांचं खरं करून दाखवत.
हा. आता रील पुरताच यायचं.
<laughs>
अवय चांगलं केलं तर लोक वांगलंच मानते, आणि वांगलंय केलं तर लोक वांगलंच मानते.
कसं आहे करा, लोक नावच ठेवी द्या.
त्याच्या कसं आहे करा, हे लोक नावच ठेवणार आहे, त्याच्यामुळं हो
<laughs> चलती है गाडी चलने दो.
चल नाही आपलं आपलं काम आपण करीत राहायचं.
ज्याला जे म्हणायचं ते म्हणून द्यायचं.
हा
लोक पायी पायी चालून देत नाही, घोड्यावरही चालून देत नाही.
ठीक आहे ना, मस्त असं फवारा मारताना रील बनवायची तुही. तर काय करायचं माहिती का तो आता इथं फवाऱ्यात पाणी ओतायचं, पाणी ओतताना एक शॉर्ट्स घेऊन ठेवीन मस्तपैकी, परत पाठीव घेताना एक शॉर्ट्स घेऊन ठेवीन मस्तपैकी, आणि परत थोडं एक लिटर राहिलं का त्याच्यामध्ये मग एक शॉर्ट्स घेऊन ठेवीन मस्तपैकी.
हम्म. हम्म. मी फक्त व्हिडिओ काढाय पुरतं, मी फक्त म्हणजे फक्त व्हिडिओ काढाय पुरतं फवारा मारू का?
इतकी भारी रील बनवून आपण लोकांना आग लागली पाहिजे व्हिडिओ काढायवरती. अरे असं आहे बावळं, असं आहे, लोक चुकीचं मानतात, तसं आहे चुकीचं मानते, आणि म्हणू दे,
रील काढाय पुरतं म्हणते आणि तसंही म्हणते. <laughs>
नादच करायचं आता इथून पुढं.
चलो मग, जलने वालों को और जलाएंगे.
हा चला बाय.
काहीतरी गाणं आहे ना ते, मला गाणं आठवण, मला लय आवडायचं ते गाणं पहिले. आता त्या गाण्याचा अर्थ कळतो, जलने वालों को और जलाएंगे
काय जलने वालों को जलाएंगे नहीं, जलने वालों की दुआ.
असं का?
हा तसं करायचं आपल्याला.
चला मग आता.
चला.